नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण सोलापूर स्पेशल शेंगदाणे पोळी बघणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत, चिवट न होता कडेपर्यंत पूर्ण भरून अशी शेंगदाणे पोळी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. ही पोळी 7 ते 8 दिवस आरामात टिकते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी शेंगदाणा, एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ घेतला आहे. तुम्ही 2 वाट्या शेंगदाणेसुद्धा येथे वापरू शकता. शेंगदाणे खमंग भाजून त्याचे सालं काढून घ्यायचे आहेत. आता आपण पहिल्यांदा शेंगदाणे वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक असं आपल्याला ही शेंगदाण्याची पावडर बनवून घ्यायची आहे. हे बघा, एकदम बारीक असं आपले शेंगदाणे वाटून झालेत. आता आपण यामध्ये त्याच पद्धतीने तीळसुद्धा बारीक अशी वाटून घेणार आहोत. तीळसुद्धा एकदम बारीक अशी आपली वाटून झाली आहे. आता आपण हे दोन्ही एका ताटात काढून व्यवस्थित असं मिक्स करणार आहोत. हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून परत एकदा गुळासोबत वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे कसं गूळ आतमध्ये व्यवस्थित असा मिक्स केला जाईल. फक्त आपल्याला गूळ घातल्यानंतर स्पल मोडवर चालू बंद चालू बंद असं करून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. तर आता आपण हे सर्व एका पाटीत काढून घेऊया. सर्व मी काढून घेतलं आहे. आता इथे तुम्हाला सर्वात महत्त्वाची स्टेप करायची आहे. हे सर्व हाताने असं गुठळ्या मोडून मळून घ्यायचं आहे. आता काय करायचं, मी इकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही. अगदी आपण जो पोहे खायचा चम्मच असतो ना, त्या चम्मचने मी 2 चम्मच पाणी वापरलं आहे. आणि जसं आपण पीठ मळतो ना भाकरीचं, तसं व्यवस्थित असं सगळीकडून मस्त असं मळून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता परत मी एकच चमचा पाणी घातले आहे आणि सर्व असं व्यवस्थित असं आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना, तसं छानसं मळून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट आपल्याला छान असं सगळं गुठळ्या मळून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे मिश्रण थोडंसं सैलसर दिसत असेल, पण आपल्याला हे सर्व सेट करून रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. आता सकाळी तुम्ही बघा, हे एकदम असं पाणी शोषून घेतलं आहे आणि आपलं हे सारण एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. कारण शेंगदाण्यानं पाणी शोषून घेतल्यामुळं शेंगदाणेसुद्धा एकदम असं फुगतात आणि एकदम हलके फुलके होतात. त्यामुळे आपली पोळी अजिबात चिवट होणार नाही, एकदम खुसखुशीत आणि मऊसूत असं आपलं सारण तयार होतं. आता आपण काय करायचं, ह्या मिश्रणाचे सर्व असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ज्या आकाराचे तुम्हाला छोट्या मोठ्या पोळ्या बनवायच्या असेल त्या पद्धतीचे सर्व असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एकदम सहज बनतात हे गोळे. तर आता मी पीठ मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ कमी आणि आपलं उंडा मोठं घ्यायचं आहे. आणि जसं आपण पुरणाची पोळी करतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे आतमध्ये सारण भरून तोंड गच्च करून घ्यायचं आहे. आणि जसं तुमचं शेंगदाण्याचं जसं कूट तुमचं जरा घट्ट असेल तर पीठ घट्टच ठेवायचं. जरा चुकून तुमच्याकडून मिश्रण जरा सैलसर झालं, पातळ झालं तर तुम्ही थोडंसं पीठ पातळ मळला तर ते व्यवस्थित असं होऊन जातं. हाताने असं थोडंसं असं थापून घ्यायचं, म्हणजे कसं जे आपण आतमध्ये शेंगदाण्याचं सारण भरलं आहे ना ते कडेपर्यंत येतं. त्यामुळे आपल्या पोळीमधील सारण हे सर्व कडेपर्यंत पूर्ण असं येऊन जातं. तुम्ही लाटताना बघू शकता अगदी सहजच मी ही पोळी लाटते, पण आपलं सारण एकदम कडेपर्यंत असं आरामात येतं. तुम्हाला ह्याच्या सर्व महत्त्वाच्या स्टेप समजल्या असतील. बघा आपली पोळी एकदम असं कडेपर्यंत सारणाची भरून तयार आहे. एकदम जास्त पातळही लाटायची नसते ही पोळी आणि जास्त जाडही नाही, एकदम मध्यम आकाराची अशी आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. आता दुसरीकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि आपण आता ही पोळी भाजून घ्यायची आहे. आता बघा ही जी बाजू आहे ही मी अशी पालथी टाकते आणि आपल्याला अशी भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त दिवस पोळ्या टिकवायच्या असतील तर तुम्ही इथे तूप लावू नका. जर तुम्ही लगेच पोळी आज किंवा उद्या 1-2 दिवसात खाणार असाल तर तुम्ही असं तूप लावून खमंग असं भाजू शकता. छान टम्म असे हे पोळ्या फुगतात सुद्धा. दोन्ही बाजूनी तूप लावून मी व्यवस्थित असं खरपूस सर्व पोळ्या भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशी आपली खमंग अशी पोळी बनवून तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुमच्या पोळ्या अजिबात चुकणार नाहीत. एकदम परफेक्ट अशा पोळ्या बनवून तयार होतात. हे बघा एकदम कडक क्रिस्पी आणि सगळे काटा कटोकट भरून अशी आपली पोळी बनवून तयार आहे. ही पोळी सोलापूर भागात मकर संक्रांतीला आवर्जून बनवली जाते. जर तुम्ही कुठं प्रवासाला जाणार असाल तर 7 ते 8 दिवस ही पोळी आरामात टिकते सुद्धा आणि खायला सुद्धा खूप छान लागते. लहानापासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी ही पोळी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हे बघा एकदम कटोकट अशी भरून मस्तपैकी आपली खमंग अशी पोळी बनवून तयार आहे. तर चला पुन्हा भेटू या अशाच एका पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.